श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नागपंचमी या सणाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची पूजा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची, वारूळ नसेल तर घरीच पूजा कशी करावी, या दिवशी कोणत्या गोष्टींचा मान आहे, या दिवशी विशेष करून कोणता नैवेद्य दाखवला जातो, मंत्र कोणता म्हणावा, या दिवशी आपल्याला काही नियम पाळावे लागतात, कारण नागपंचमीच्या दिवशी अशी काही कामं आहेत की जी ती केली जात नाहीत. तर अशी सर्व माहिती आणि पूजाविधी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजे श्रावणाला सुरुवात झाली की पाचव्या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो. प्रत्येक माहेरवाशिणीचा आणि प्रत्येक स्त्रीचा आवडता सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागोबाची पूजा केली जाते. नागदेवता हे शिवाच्या गळ्यातील अलंकार मानले जाते. या दिवशी नागाची पूजा केल्यामुळे सुख, सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि धनप्राप्ती होते असे म्हटले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे, पण अजूनही बरेच लोक नागाची पूजा करताना दिसतात. नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते, त्यामुळे शेतकरी राजासुद्धा अगदी उत्साहाने नागपंचमीचा सण साजरा करत असतो. तर नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची पद्धत अनेक ठिकाणची ही वेगवेगळी आहे. तर काही जण पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्र काढून पूजा करतात, तर काही जण मातीच्या नागोबाची मूर्ती बनवून त्याची पूजा करतात. त्याचबरोबर अनेक जण कागदावरती नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लाची अशी वंशावळ काढून त्याची पूजा करतात किंवा काही ठिकाणी पाटावरती तांदळाने किंवा रांगोळीने सुद्धा नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लाची चित्र काढून पूजा करतात. तर अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने नागोबाची पूजाही केली जाते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ही पूजा करू शकता. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. पण बऱ्याच भागामध्ये असा एक कागद मिळतो जो तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेला आहे, ज्याला आपण नागोबाचा कागद किंवा नाग नरसोबाचा कागद असंही म्हणतो. हा कागद तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी किंवा नागपंचमीच्या 1-2 दिवस अगोदर बाजारामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल किंवा इतर कुठल्याही किराणा दुकानात सुद्धा तुम्हाला तो सहज उपलब्ध होऊन जाईल. तर आमच्या भागामध्ये सुद्धा नागपंचमीच्या दिवशी असा कागद चिकटवून त्याची पूजा केली जाते, पण मला इथे तो मिळालेला नाही, त्यामुळे मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवलेला आहे. तसा कागद आणून तुम्ही त्याची या दिवशी पूजा करू शकता. तर नागपंचमीची पूजा ही अतिशय साधी सोपी आहे. तर त्यासाठी तुम्हाला असा नागदेवतेचा चित्र असलेला कागद घ्यायचा आहे. अगदी 5 ते 10 रुपयांना हा कागद तुम्हाला सहज मिळून जाईल. हा नागोबाचा कागद बरेच जण श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी किंवा श्रावणाला सुरुवात झाली की पहिल्याच दिवशी आपल्या देवघरामध्ये चिकटवतात किंवा काही जण नागपंचमीच्या दिवशी हा कागद लावून त्याची पूजा करतात.
ना आमच्या भागामध्ये सुद्धा भावाचा उपवास म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा कागद आणून त्याचीच पूजा केली जाते. पण मला इथे उपलब्ध झाला नसल्यामुळे मी इथे मातीची नागोबाची मूर्ती बनवून त्याची पूजा करून तुम्हाला दाखवणार आहे. तर नागपंचमी या दिवशी सर्व स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून नवीन वस्त्र घालायचं आहे. ज्या नववधू आहेत किंवा ज्या स्त्रिया असतील त्यांनीही छान अशी या दिवशी साडी घालून या दिवशी पूजा करायची आहे. आदल्या दिवशी अनेक स्त्रिया हातावरती मेहंदी काढतात, म्हणजे भावाच्या उपवासाच्या दिवशी हातावरती मेहंदी लावतात, नेल पेंट लावतात, नवीन अलंकार घालून छान असं तयार होऊन नागोबाची पूजा करतात. तर आपल्याला ज्या ठिकाणी ही पूजा करायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक चौरंग मांडून त्यावरती नवीन वस्त्र टाकायचं आहे. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो. तर सर्वात आधी दीप प्रज्वलित करून पूजेला आपण सुरुवात केलेली आहे. तर इथे मी दिवा लावून दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण गणेश पूजा करणार आहोत. त्यासाठी एका तामणामध्ये श्री गणेशाची मूर्ती ठेवून त्यावरती स्वच्छ पाण्याने सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक पूर्ण करावा. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा मग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर हा मंत्र म्हणून तुम्ही गणेशाची स्थापना करायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे केल्यानंतर आधी आपल्याला आपल्या देवघरातील देवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ही नागनरसोबाचा जो कागद आहे तो देवाजवळ चिटकवून त्याची तुम्ही पूजा करायची आहे. जर तुम्ही देव्हाऱ्यामध्येच गणेशाची पूजा केली असेल तर वेगळी पूजा मांडण्याची गरज नाही. तुम्ही देवपूजा झाले की तिथेच आसपास कुठेतरी कागद चिकटवून तिथे सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. जर आधी या विघ्नहर्त्या बाप्पाची पूजा केली तर आपल्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. त्यामुळे आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर चौरंगावरती अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण श्री गणेशाची मूर्ती स्थापन करायची आहे आणि गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फुले हे वाहून गणेशाची पूजा इथे मी केलेली आहे. त्यानंतर आपण नागदेवतेची पूजा करणार आहोत. त्यासाठी इथे माझ्याकडे मी अशी मातीची नागोबाची मूर्ती घरीच बनवलेली आहे. तुम्ही तशी बनवू शकता किंवा मग तुमच्या देवघरामध्ये पितळेची नागोबाची मूर्ती असेल त्यावरती सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. माझ्याकडे इथे नाही आणि मी त्यावरती अभिषेक करू शकत नाही, फक्त मी पूजा करून दाखवते. तुमच्याकडे धातूची म्हणजे पितळेची वगैरे मूर्ती असेल तर तुम्ही त्यावरती पाण्याने पंचामृताने अभिषेक करून मग पुढची पूजा तुम्ही करायची आहे. किंवा मग तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल म्हणजेच नागोबाचे चित्र काढून किंवा रांगोळीने तांदळाने चित्र काढून त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. किंवा मग नागनरसोबाचा असा कागद जरी तुम्हाला मिळाला तर तो सुद्धा चिकटवून त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. फक्त नागोबाच्या कागदाची जरी तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं किंवा मग तुम्ही अशी नागोबाची मातीची मूर्ती बनवून त्याची जरी पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं.
तर नागोबाची पूजा करताना तुम्ही एखादा नागोबाचा मंत्र म्हणू शकता, तो म्हणजे ओम नागदेवताय नमो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. जर तुम्ही नाग नरसोबाचा कागद निरखून पाहिला तर त्या कागदामध्ये कोणकोणते देवता तुम्हाला दिसतात तर ते यापुढे मी तुम्हाला सांगते. यामध्ये पहिले चित्र दिसत आहे ते म्हणजे नरसिंहाचं आहे. हा विष्णूचा अवतार आहे, तर त्याची पूजा आपल्याला दर गुरुवारी करता येईल. आणि त्याच्याच बाजूला नागाचे चित्र आहे, म्हणजे कालिया मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण, तर यांची पूजा आपण नागपंचमीच्या दिवशी करायची आहे. आणि त्याच्या खाली जरा जिवंतिका यांचे चित्र आहे. जरा जिवंतिका यांचाच अपभ्रंश होऊन जिवत्या हा शब्द झालेला आहे. याची पूजा श्रावणातील दर शुक्रवारी केली जाते. आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी आपण ही पूजा शुक्रवारी करत असतो. आपण श्रावणातल्या शुक्रवारी या ज्योतीचे पूजन करायचे आहे. आणि त्याच्याच खाली बुध आणि बृहस्पतीचे चित्र आहे, तर यांची पूजा बुधवारी आणि गुरुवारी केली जाते. जर तुमच्याकडे असा कागद असेल, मी स्क्रीनवर दाखवलेला आहे तसा कागद जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याची पूजा अवश्य करा. तर पूर्वीच्या काळी गावाकडे स्त्रिया नागपंचमीला वारुळाची पूजा करायला जायच्या. अजूनही खेडेगावामध्ये वारुळे असतील त्या ठिकाणी जातही असतील, पण शहरी भागामध्ये वारुळे उपलब्ध नाहीत तर त्यांनी अशीच घरी पूजा करू शकता. नागोबाचं कागदावरती चित्र काढून तुम्ही त्याचीही पूजा करू शकता. तर मी ते तांदळाच्या साहाय्याने नाग, नागिन आणि त्यांची पिल्लं अशी वंशावळ काढलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला नागदेवतेला गंध लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही चंदन, भस्म किंवा अष्टगंध लावू शकता. त्यानंतर नागोबाला कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. तर या दिवशी कापसाची वस्त्रमाळ घालायला विसरू नका. हे अर्पण करणे या दिवशी अतिशय महत्त्वाचं आहे. नागपंचमीची पूजा करताना असा पिवळा धागा बनवण्याची सुद्धा आमच्याकडे पद्धत आहे. तुमच्याकडे पद्धत आहे की नाही हे मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तर नागपंचमीची पूजा करताना धागा बनवण्यासाठी आपल्याला पांढरे सूत किंवा पांढरा दोरा घ्यायचा आहे आणि तो 5 किंवा 7 पदरी करायचा आहे. पण इथे मी 2 पदरी केलेला आहे. 2 पदरी केला तरीही चालू शकतो. मग हातावरती थोडीशी हळद आणि पाणी घेऊन तो धागा जरी हातावरती चोळला तरीही तो पूर्णपणे पिवळा होतो. असा हळदीने पिवळा केलेला दोरा या दिवशी अतिशय महत्त्वाचा आहे. तर या दोऱ्याला आमच्या भागामध्ये पौतं असं म्हणतात. तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा. तर अशा प्रकारचे 4 ते 5 दोरे आपल्याला करायचे आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील तेवढे व्यक्ती आणि एक नागोबाला असे आपल्याला असे दोरे बनवायचे आहेत. हे दोरे वारुळावरती पूजा करताना ठेवायचे असतात. तुम्ही बाहेर पूजा करणार असाल तर यातला एक दोरा वारुळावरती ठेवायचा आहे आणि घरी पूजा करणार असाल तर नागोबाला अर्पण करायचं आहे. अनेक गावामध्ये नागोबाची मातीची मूर्ती केली जाते, त्यामुळे अनेक स्त्रिया तिथे जाऊन नागोबाची पूजा करतात. तर त्या ठिकाणी आपण हे दोरे तिथल्या नागोबावरती ठेवायचे असतात किंवा मग काही ठिकाणी जो धागा बनवलेला आहे तो आपण आपला धागा तिथे ठेवून तिथले धागे घेऊन यायचे असतात आणि ते गळ्यामध्ये हातामध्ये तुम्ही बांधायचे असतात. खास करून तुमच्या लहान घरामध्ये जी लहान मुलं असतील त्यांच्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये असे नागनरसोबाचा आणलेला जो दोरा आहे किंवा धागा आहे तो बांधायचा आहे.
तर या पूजेमध्ये महत्त्वाची असतात ती म्हणजे आघाड्याची पाने आणि दुर्वा. तर त्या पानांची सुद्धा माळ तुम्हाला करायची आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला दोरा घ्यायचा आहे. त्या दोऱ्याला छोट्या छोट्या गाठी मारत आघाड्याची पाने आणि दुर्वा घालून ही माळ आपल्याला तयार करायची आहे. पण नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तूंचा वापर करायचा नसतो, त्यामुळे आपल्याला सुईचा वापर न करता ही माळ बनवायची आहे. आघाडा आणि दुर्व्याची माळ बनवून आपण नागोबाला घालायची आहे. तुम्हाला माळ बनवणे शक्य होत नसेल तर तुम्ही नागोबाला एक आघाडा आणि काही दुर्वा असं सुद्धा अर्पण करू शकता, जसं मी इथे अर्पण केलेलं आहे. नागोबाची पूजा झाल्यानंतर नागोबाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि या नैवेद्यामध्ये सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे दूध आणि ज्वारीच्या लाह्या. या नैवेद्यामध्ये सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे दूध आणि ज्वारीच्या लाह्या किंवा फुटाणे. तर मला इथे अवेलेबल झाल्या नाहीत, त्यामुळे मी ते तुम्हाला दाखवलेल्या नाहीत, पण स्क्रीनवरती तुम्हाला मी दाखवते. तर त्या तुम्ही पाहून तशा लाह्या तुम्ही या दिवशी आपल्याला सहज बाजारामध्ये उपलब्ध होऊन जातात. तर तुम्ही त्या विकत आणून त्या नागदेवतेला त्याचा नैवेद्य जरूर अर्पण करा, कारण या दिवशी त्याचं जास्त महत्त्व आहे. तसेच या दिवशी नागाला दूध अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते असे म्हणतात. नागोबाला नैवेद्य दाखवल्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे. संपूर्ण कुटुंबाच्या रक्षणासाठी प्रार्थना करायची आहे. येत असेल तर एखादा नागोबाचा मंत्र म्हणायचा आहे. अनंतादी नाग्युभ्य नमः किंवा ओम नागदेवताय नमो नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. नागपंचमीला दूध आणि लाह्याबरोबरच कानवल्याचा किंवा पुरणाची दिंड या नैवेद्याचा सुद्धा मान असतो. कानवले म्हणजे एक प्रकारची करंजीच असते, फक्त त्यांना न तळता उकडलेले ते कानवले असतात किंवा भाजलेले असतात. आणि पुरणाची दिंड म्हणजे गव्हाच्या कणकेची छोटी चपाती लाटून त्यामध्ये पुरण भरले जाते आणि त्याची घडी करून ते वाफवले जातात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. कारण नागपंचमीच्या दिवशी तवा कढई ठेवत नाहीत. असे म्हणतात की या दिवशी काही भाजायचे किंवा तळायचे नसते. या दिवशी काही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, अशा अनेक गोष्टी या दिवशी पाळल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर घालू नये, शेतकऱ्याने शेतामध्ये कोणत्याही प्रकारची कामे करू नयेत. अशी काही कामं करणं नागपंचमीच्या दिवशी वर्ज्य मानलं गेलं आहे, कारण या दिवशी आपल्याकडून कोणत्याही जीवाची हानी होऊ नये हाच उद्देश असतो. त्याचबरोबर केस कापणे, दाढी करणे, नखे कापणे अशा गोष्टीसुद्धा या दिवशी टाळाव्यात. या उलट स्त्रियांनी छान असे नटून थटून झाडाला झोके घेऊन या सणाचा आनंद घेऊ शकता. तर अशा प्रकारे नागोबाची पूजा झाल्यानंतर नागोबाला मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी, नागाप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. आणि पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो जो नाग नरसोबाचा कागद किंवा आपण मातीची नागोबाची मूर्ती बनवलेली आहे हे सर्व साहित्य तुम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जित करू शकता.
तर त्याचं योग्य प्रकारे विसर्जन होणं हे गरजेचं आहे. मग तो नागनरसोबाचा कागद किंवा इतर साहित्य असेल तर तुम्ही एखाद्या झाडाच्या बुंद्याशी टाकलं तरीही चालू शकतं किंवा तुमच्या घरामध्ये एखादी कुंडी असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नागपंचमीला या नागोबाची पूजा नक्की करा. यामुळे आपल्या कुंडलीतील कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. या दिवशी ही पूजा केली तर आपल्या कुटुंबामध्ये सापाची भीती राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला सुख, सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि धनप्राप्ती होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी नागोबाची पूजा कशी करावी या संबंधी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.